Black hole म्हणजे काय आणि त्यातून बाहेर पडता येतं का? कल्पना करा, एक असं ठिकाण जिथे गुरुत्वाकर्षण इतकं प्रबळ आहे की साधा प्रकाश सुद्धा तिथून बाहेर पडू शकत नाही. हे काही सायन्स फिक्शन नाहीये, हे वास्तव आहे. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आज आपण बोलणार आहोत ब्लॅक होल्स बद्दल, या विश्वातील सगळ्यात गूढ आणि शक्तिशाली घटक. Black Hole हा शब्द ऐकल्यावर बऱ्याच जणांच्या डोळ्यासमोर अंधार, धूळ आणि विनाश असं चित्र समोर येतं. पण वास्तवात Black Hole म्हणजे विश्वातील सगळ्यात आकर्षक भौतिक घटना. म्हणजेच काय, तर एखाद्या ताऱ्याच्या मृत्यूनंतर तयार होणाऱ्या त्या अवकाशीय राक्षसाला आपण Black Hole असं म्हणतो. प्रत्येक मोठा तारा जेव्हा त्याचं इंधन संपतं तेव्हा त्याचंच गुरुत्वाकर्षण त्यालाच आत ओढू लागतं आणि याच प्रक्रियेला ग्रॅव्हिटेशनल कोलॅप्स असं म्हणतात. तारा स्वतःच्या वजनाखाली कोसळतो आणि एका अत्यंत छोट्या पण एका अत्यंत घन पदार्थात बदलतो, ज्याचं गुरुत्वाकर्षण इतकं जबरदस्त असतं की तिथून काहीच बाहेर पडू शकत नाही, अगदी प्रकाश सुद्धा नाही. म्हणूनच याला Black Hole असं म्हणतात. ब्लॅक होलमध्ये तीन मुख्य भाग असतात. पहिला म्हणजे इव्हेंट हॉरिझॉन, हा सीमारेषेचा भाग. एकदा का हा ओलांडला की इथून काहीच परत येत नाही. दुसरा भाग म्हणजे सिंग्युलॅरिटी, म्हणजेच ब्लॅक होलचं केंद्र. इथे पदार्थ आणि वेळ अनंत घनतेत बदलतात. आणि तिसरा भाग म्हणजे ॲक्रेशन डिस्क, हा बाहेरील येणाऱ्या वायू आणि धुळीचा गरम वर्तुळ असतो, जो अत्यंत प्रकाश तयार करतो. इव्हेंट हॉरिझॉनच्या आत काही गेलं तर त्याचा बाहेरील विश्वाशी काहीही संबंध राहत नाही, म्हणजेच तिथे भौतिकशास्त्राचे नियम अपयशी ठरतात. आईन्स्टाईनच्या सापेक्षता दर्शनानुसार ब्लॅक होलच्या जवळ वेळच मंदावते. म्हणजे जर तुम्ही ब्लॅक होलच्या जवळ गेलात तर पृथ्वीवर वर्ष निघून जातील, पण तुमच्यासाठी काहीच मिनिटं. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की साधा प्रकाश सुद्धा बाहेर पडत नाही, मग आपण Black Hole बघतो तरी कसं? उत्तर आहे अप्रत्यक्ष निरीक्षण. दोन हजार एकोणीस मध्ये इव्हेंट हॉरिझॉन टेलिस्कोपने पहिल्यांदाच एका ब्लॅक होलचा फोटो घेतला आणि हा फोटो संपूर्ण मानवजातीसाठी एक ऐतिहासिक क्षण ठरला. हे black hole M eighty seven गॅलेक्सीमध्ये आहे आणि पृथ्वीपासून सुमारे पंचावन्न दशलक्ष प्रकाश वर्षे दूर आहे. आता मोठा प्रश्न, Black Hole मधून बाहेर पडता येतं का? आजच्या विज्ञानानुसार एकदा इव्हेंट हॉरिझॉन ओलांडल्यावर नाही, कारण तिथून साधा प्रकाश सुद्धा बाहेर येत नाही, म्हणजे तिथून कोणतीही माहिती परत मिळत नाही. मात्र स्टेफन हॉकिंग यांनी मांडलेला एक सिद्धांत सांगतो की ब्लॅक होल रेडिएशन म्हणजेच हॉकिंग रेडिएशन अस्तित्वात आहे. म्हणजेच ब्लॅक होल हळूहळू त्याची ऊर्जा गमावतो आणि लाखो वर्षांनंतर नष्ट होतो. पण ब्लॅक होल हे फक्त विनाशाचं प्रतीक नाही, तर तो विश्वाच्या उत्क्रांतीचा एक भाग आहे. त्याच्याशिवाय आकाशगंगा स्थिर राहू शकत नाही. म्हणजेच काय, तर ब्लॅक होल हे विश्वाचं संतुलन राखणारं अदृश्य शक्ती केंद्र आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या लाडक्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.